नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे कार्तिकपौर्णिमा. तर कार्तिकपौर्णिमा असल्यानंतर आपण मग ज्या कार्तिक महिन्यात सेवा करतो भगवान विष्णूंच्या म्हणा किंवा माता लक्ष्मीच्या, त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आई आणि मुलाच्या नात्यामध्ये जर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आई आणि मुलाचं पटत नाही. काही मोठी मुलं असतात जी की आईवरती चिडून मग रुसून घर सोडून निघून जातात किंवा लग्न झालेली मुलं असतात, एक मुलगा आईशी चांगला बोलतो आणि एक मुलगा आईसोबत बोलत नाही. तर मग ह्यासाठी मग काय सेवा करायची आहे, तर असा कोणता शब्द मग आपल्याला लिहायचा आहे मुख्य दरवाजावरती, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग आपण पौर्णिमा आल्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपण सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सगळे देव उजळून वगैरे घेतो, देवघर स्वच्छ वगैरे करतो आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करतो. तर मग ते करत असतानाच आजच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा पण करतात. सत्यनारायण घरच्या घरी कशा पद्धतीने करायचं याबद्दलचा व्हिडिओ ह्याच चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर मग काय करायचं आहे, सत्यनारायण केल्यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते आणि सत्यनारायण देवांची कृपा पण आपल्यावरती राहते. मग कधीच कोणत्या अडीअडचणी येत नाही किंवा पैशाची वगैरे टंचाई निर्माण होत नाही. तर मग आई आणि मुलांच्या नात्यामध्ये जर सतत वादविवाद होत असतील किंवा आई आणि मुलाचे जर पटत नसेल तर मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी कार्तिक स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. म्हणजेच की तो आता जिथे पण मंदिर असेल तिथे तुमच्या जवळपास मंदिर असेल तर मग तुम्ही मंदिरात जायचं आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर आता तुमच्या मुलामध्ये आणि तुमच्यामध्ये जर दुरावा असेल किंवा पटत नसेल किंवा मुलगा रुसून गेला असेल तर त्याबद्दल तुम्हाला मग कार्तिक स्वामींना तुमच्या मनातील माझा मुलगा माझ्याशी चांगला बोलू दे किंवा माझ्यापासून लांब गेला आहे तो मुलगा माझ्या जवळ येऊ दे, ही इच्छा मग बोलायची आहे कार्तिक स्वामींना. आणि मग ही इच्छा बोलल्यानंतर मंदिरात एकदा जाऊन आल्यानंतर तर तुमच्या जी काही असेल इच्छा ती मुलामधील आणि तुमच्यामधील ती इच्छा मग पूर्ण होईल आणि मुलगा तुमच्याशी चांगला बोलू लागेल. आणि मग आजच्या दिवशी मग काय करायचं आहे आपल्याला, पौर्णिमा आहे त्यामुळे मग संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर म्हणजे मुख्य दरवाजा, तर तुमच्या घरातील जो दरवाजा आहे, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं लोखंडी दरवाजा असतो आणि त्यामध्ये त्याच्या आतमध्ये अजून एक दरवाजा असतो जो लाकडी दरवाजा असतो. तर लोखंडी दरवाजावरती उपाय करायचा नाही, लाकडी दरवाजावरती हा उपाय करायचा आहे. आता मुख्य दरवाजा म्हणजेच लाकडी दरवाजावरती हा उपाय करायचा आहे. तर दरवाजाच्या सुरुवातीला न करता दरवाजाच्या मागची बाजू जी असते आपण घरात प्रवेश करत असताना त्या मागच्या बाजूला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच की काय लिहायचं आहे, आता कार्तिक स्वामींचे नावं लिहायचे आहेत. तर मग तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी रात्री म्हणजे की 8 नंतर किंवा 7 नंतर पण हा उपाय केला तरी हरकत नाही. म्हणजेच की ज्यावेळेस चंद्र जरी उगवला तरी 12पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. यामुळे काय होतं की चंद्र उगवलेला असतो, त्यामुळे मग चंद्राच्या प्रकाशात तुम्ही हा उपाय केला तर त्याचा अधिकच प्रभाव आणि मग तुमच्यावरती पडेल. तर मग काय काय लिहायचं आहे, तर हे लिहित असताना मग कशाने लिहायचं आहे, आता अष्टगंधाने पण लिहू शकता तुम्ही किंवा पेनाने लिहू शकता किंवा पेन्सिलने लिहू शकता. आता तुम्हाला जे शक्य होत असेल त्या अशाने तुम्ही मग लिहू शकता. तर मग काय काय लिहायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कार्तिकेय लिहायचं आहे आणि मग दुसरी गोष्ट खडगी लिहायचं आहे आणि तिसरी गोष्ट वरुण लिहायचं आहे आणि चौथी गोष्ट हुताशन आणि पाचवी गोष्ट म्हणजे सशुक. अशी ही नावे लिहायची आहेत. आता ही जी नावे आहेत ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. वाटलं तर परत एकदा सांगते, कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सशुक ही जी अशी 5 नावं आहेत तर ही नावं लिहायची आहेत. आणि मग ही नावं लिहून झाल्यानंतर ह्या नावांची मग पूजा वगैरे करायची आहे, धूपदीप करायचा आहे. आणि मग त्यानंतर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय मग घरातील कोणीही व्यक्ती करू शकते, आई वडील करू शकतात. जर आईला जर मासिक धर्म किंवा सूतक वगैरे असेल तर मग हा उपाय करता येणार नाही, तर मग त्यावेळेस मग वडिलांनी जरी केला तरी चालेल किंवा मग मोठ्या बहिणीने पण केला तरी हरकत नाही. तर मग हा उपाय करून झाल्यानंतर मग जे पण काय तुमच्या मुलाची म्हणा किंवा आई आणि मुलामध्ये ह्या नात्यामध्ये जर दुरावा असेल किंवा भांडणं वगैरे होत असतील किंवा जमत नसेल आई आणि मुलाचं, मुलगा निघून गेला असेल तर मग हा उपाय केल्यानंतर तुम्ही बघू शकता की ह्या नात्यामध्ये फरक पडतो आणि मग ह्या अडचणी दूर होतात आणि मग एकमेकांचं नातं घट्ट तयार होतं. तर मग हे किती दिवस ठेवायचं आहे जे नावं तुम्ही लिहिली आहेत, तर मग 3-4 दिवसांनी ती नावं लिहिलेली आपोआप जातात किंवा तुम्ही असं खोडून टाकण्याचं काम करू नका, ते आपोआप थोडे दिवस झाले की मग निघून जातात. आणि मग आजच्या दिवशी अजून बरेच जे उपाय करतो आपण ते पण उपाय करायचे. आता तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुमच्या जवळपास जर गाय असेल तर गाईला मग 3 केळी द्यायची आहेत आणि एक चपाती वगैरे द्यायची आहे खायला. किंवा तुमच्या जवळपास जर कुत्रा वगैरे असेल, काळा कुत्रा असेल तरी काळ्या कुत्र्याला एक चपाती बनवायची आहे, मीठ न टाकता चपाती बनवायची आहे आणि मग त्या चपातीमध्ये गाईचं तूप लावायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातमध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा मग अजून काही अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग गाईला जी वस्तू तुम्ही खायला द्याल त्यावेळेस मग तुम्हाला घरून जाताना मग एक तांब्या भरून पाणी न्यायचं आहे आणि मग गाईची पूजा वगैरे करायची आहे आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत मग गाईला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं, आजच्या दिवशी जर आपण म्हणजे गाईची पूजा वगैरे केली तर मग आपल्याला सगळ्या देवांचा आशीर्वाद लाभतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी गाईची पूजा वगैरे आवर्जून करा आणि तुम्हाला शक्य होत असेल तर गाईला पण एक चपाती तुम्ही खायला देऊ शकता. तर मग त्याचप्रमाणे आपल्याला कार्तिक महिना संपेपर्यंत दररोज एक सेवा करायची आहे. तर ती म्हणजे कोणती सेवा, की दररोज एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना किंवा श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. आता जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर हरकत नाही, तर तुम्ही स्वामींना पण एक तुळशीपत्र अर्पण करू शकता. कारण की स्वामी पूर्ण ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे स्वामींना जरी तुम्ही अर्पण केलात दररोज एक तुळशीपत्र, किंवा अर्पण करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही दररोज एक तुळशीपत्र खाऊ शकता. कारण हा महिना पूर्ण पवित्र मानला जातो. त्यामुळे मग ह्या महिन्यात जेवढ्या तुम्ही सेवा कराल जेवढ्या पण सेवांचं फळ मग नक्की मिळतो. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशीच म्हणजे की दररोज आपल्याला तुळशी मातेपुढं म्हणा किंवा देवघरापुढं दररोज एक रांगोळी काढायची आहे, गोपदमची रांगोळी काढायची आहे. तर यामुळे काय होतं की गोपदमची रांगोळी काढल्यामुळे सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि घरात कोणत्या अडीअडचणी निर्माण होत नाहीत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या कार्तिक महिन्यात करायच्या आहेत. आणि हा उपाय जो आहे आई आणि मुलाच्या नात्यामधील, तर हा उपाय करून तुम्ही आवर्जून बघा. ज्या आई आणि मुलाच्या नात्यामध्ये अडचण निर्माण होत असेल तर ती अडचणी निघून जातील. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.